नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बांबूपासून 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न कसं मिळवू शकतो एका एकरामधून एका वर्षाला, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण माझ्या पाठीमागे बघत असाल तर हे असं बांबूची तोड चालू आहे. शैलेश नर्सरीमध्ये आपण शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी मानगा या जातीचा बांबूची लागण केली होती. याची आपण दर वर्षाला तोड घेतोय. हे पाहू शकता आपण या बेटात जवळपास 60 ते 65 बांबू आहेत. हे अशा प्रकारे तोडून आपण व्यापारी तोड घेतलेली आहे, म्हणजे त्या व्यापाऱ्यांनी यायचं, तोडून न्यायचं, त्याच्या त्यांनी माणसं लावून फक्त आपल्याला त्याचे काय असेल ते मोजून आपण पैसे घेतो बास. एक बांबू आपण 18 फुटी जवळ आसपास त्याची उंची बघायला गेले तर 18 फुटापर्यंत उंची आहे. हा बांबू आपण 40 रुपयाला एक बांबू दिलेला आहे. एकरी याची लागण म्हणलं तर 10 बाय 10 वरती 400 बेट आपल्या एका एकरामध्ये लागण केली जातात. याच्यातून आम्ही दर वर्षाला तोड घेतो. दर वर्षाला तोड कशी घ्यावी तर जे कवळे बांबू आहेत त्याची तोड आत्ता करायची नाही, आपण जे जून बांबू जेवढे आहेत तेवढेच करायचे. हे आपण पाहू शकता, अशा खाली आपण जून बांबूची तोड केलेली आहे, कवळे बांबू तसेच आपण त्या बेटात ठेवलेले आहेत, जेणेकरून ह्याची पुढच्या वर्षी देखील आपल्याला तोड परत करता येईल. 400 बेटांपासून याचं उत्पन्न आपण कॅल्क्युलेशन केलं तर एका बेटापासून कमीत कमी 30 बांबू, हे आपण पाहू शकतो 65 ते 70 बांबू आहेतच जवळ आसपास मोजले तर याच्यात. पण हे आपण सगळे तोडणार नाहीये, कारण ह्याच्यात कवळे बांबू देखील आहे, ते पुढच्या वर्षीसाठी आपण ठेवणार आहोत. ह्याच्यातून आपण कमीत कमी 30च बांबू तोडले आणि आपली 400 बेट आहेत तर आपल्या एका एकरामध्ये 12,000 बांबू निघू शकतात. आपण हा जाग्यावरती 40 रुपयांनी बांबू दिलेला आहे, तोड त्यांची आहे, त्यांची माणसं लावून त्यांनी तोडलेली आहे. फक्त आपण उभं राहून लक्ष द्यायचंय आणि शेवटला मोजून पैसे घ्यायचे, एवढंच आपण काम करत आहोत इथं नर्सरीमध्ये देखील. हे पाहू शकता अशा प्रकारे ते तोडत असतात बांबू, ते तोडून साफ करून ते घेऊन जात असतात त्यांचं ते. एका एकरामधून आपल्याला 12,000 जरी बांबू मिळाले तरी 40 रुपयाला एक बांबू, अशा प्रकारे 4,80,000 रुपये त्याचं व्हॅल्युएशन होतं. अशा प्रकारे आपण कमीत कमी 30 बांबू घेऊ शकतो. जास्तीत जास्त तुम्ही 40-50 बांबू देखील घेऊ शकता एका एकरातून दरवर्षी. याला मेंटेनन्स खूप कमी आहे, फक्त आणि फक्त पाणी द्यायचंय. तुम्ही खतं दिली तर अतिउत्तम, तुम्ही जेवढं त्याला पाणी देणार तेवढे ते बांबू तुम्हाला जास्त उत्पन्न करून देणार. हे पाहू शकता आता हे जे बेट आहे ते आपलं बांधावरती आहे, याला पाणी देखील तेवढं लागत नाही, तरी देखील त्याच्यामध्ये किती बांबू आहेत. ह्याला दरवर्षी आपण तोड करत असतो याची. हे पाहू शकता आपण. अशाच प्रकारे आपण जर ह्याचं ऊसापासून उत्पन्न आणि बांबूपासून उत्पन्न याचं कंपॅरिझन केलं तर जमीन आसमानचा फरक येतो. ऊसापासून एकरी आपण 70 टन जरी ऊस पकडला तरी 3300 रुपये 3400 रुपये FRP चालू आहे. त्याचे 7 त्रिक 21 म्हणजे 2,10,000 ते 2.5 लाख रुपये पर्यंत आपल्याला उत्पन्न होऊ शकतं. त्यातला अर्धा खर्च सोडायला लागतो, कारण ऊसाला लागण आली, भांगलण आली, खतं आली, हे सगळं देऊन परत 14 ते 16 महिन्याचं क्रॉप झालं ते.
त्याच्यासाठी आपल्याला तिथं फक्त 2,10,000 ते 2.5 लाख रुपयेपर्यंत उत्पन्न आपण घेऊ शकतो. तेच आपण बांबू लावला तर 5 ते 6 लाख रुपयाचं डोळे झाकून आपण उत्पन्न घेऊ शकतो. खर्च ऊसापेक्षा कमी आहे. खतं दिली नाहीत तरी चालतंय, खतं दिली तर अतिउत्तम, तुमचं उत्पन्न हे दिवसेंदिवस वाढतच जाणार आहे. फक्त आणि फक्त पाणी द्यायचं आहे, आपण भरघोस पाणी द्यायचं आणि भरघोस उत्पन्न घ्यायचं. हा मानगा जातीचा बांबू आहे, 18 फुटापर्यंत हा बांबू जातो. त्याची तोड देखील आपण तशीच दिलेली आहे. 18 फुटाचा बांबू डायरेक्ट आपण विकून टाकलेला आहे. दरवर्षी अशीच आपण तोड नर्सरीमध्ये देत असतोय. हे आपण पाहू शकताय, बेट तोडलेले आहेत त्यांनी, हे बांबू असे तोडून खाली टाकलेले आहेत. बांबू कशा प्रकारे आहे, काय आहे आपण हा पाहू शकताय, त्याची साईज पाहू शकताय. अशा प्रकारे व्यापारी तोड देऊन देखील तुम्ही तोडू शकता, नाही तर तुम्ही स्वतः देखील तोडून मार्केटला घालू शकता, तुम्हाला रेट अजून जास्त मिळतो. अशाच प्रकारे उत्पन्नावरती कुठल्या झाडापासून किती उत्पन्न होते, कुठल्या फळ झाडापासून किती उत्पन्न होते, कुठली फळ झाडं आपण शेतामध्ये लावली पाहिजेत, हे असे व्हिडिओ आपण सगळे आमच्या युट्यूब चॅनलवरती पोस्ट करत असतो, अपलोड करत असतो. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बांबूपासून होणारं उत्पन्न त्यांच्या देखील लक्षामध्ये येईल. धन्यवाद.